नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मंदिरातील प्रसादासाठी पौष्टिक अशी हेल्दी रेसिपी म्हणजे गव्हाची लापशी तयार करणार आहोत, तीही गूळ घालून, त्यामुळे ती अतिशय पौष्टिक आहे.
आले आले.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. सुरुवातीला एक वाटी रवा घेतलेला आहे लापशीचा, एक तेवढाच एक वाटी गूळ, थोडंसं खोबरं, एक चमचा खसखस, तीन चमचे तूप, मनुके, सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण तूप घेऊया घालून कढईमध्ये. रवा आपण भाजून घ्यायचा आहे, छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. कुकरमध्ये शिजवलं तर खूपच छान होते दाणेदार लापशी. मी ह्या कुकरमध्ये शिजवणार आहे. आता एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर एक वाटी गुळाला आपण चार वाटी पाणी घेणार आहोत. या प्रमाणात बनवलेली लापशी खूप छान आणि दाणेदार होते आणि एकदम योग्य प्रमाणात आहे सर्व साहित्य. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. गूळ वितळून घेतलेला आहे, बघू शकता असा गूळ वितळून झालेला आहे. इकडे रवाही आपला भाजत आलेला आहे. रवा आपला छान भाजून झालेला आहे. त्यात आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, काजू घातलेले आहेत, मनुके, त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे तुकडे, हे सर्व परतून घ्यायचं आहे चांगलं. रवा आपला भाज गरम आहे, त्यामुळे हे सर्व साहित्य पटकन भाजल्या जाते. आपण विलायची चार विलायची घेतलेली आहे व सुंठ घेतलेला आहे थोडासा, ते बारीक करून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे थोडासा ओबडधोबड, तेही घालून घ्यायचं आहे रव्यामध्ये. रव्याबरोबरच छान भाजले जातं. चव चिमूटभर मीठ घेतलेलं आहे.
एक चमचा खसखस घेतलेली आहे, तीही घालून घ्यायची आहे. सर्व साहित्य हे आपण रव्याबरोबर भाजलं जातं छान. छान असं खमंग भाजलेलं आहे. त्यानंतर आपण पाणी घेतलेलं आहे ते गुळाचं, ते चार वाट्या गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालणार आहे. हलवून घ्यायचं चांगलं. कुकरला झाकण लावून एक चार शिट्ट्या करून घ्यायच्या. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच असेच छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बघू शकता लापशी तयार झालेली आहे.